लक्ष्मी आल्या लेकराबाळाची पावलांनी.
तर मित्रांनो इथं बघू शकतात.
तर आता आमच्या गौरीचं आगमन झालेलं आहे. नैवेद्य बाजरीच्या भाकरीचा नैवेद्य आणि तू लवकर लावू. हॅलो नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग, शुभ सकाळी आणि नवीन दिवसाच्या Anita Rakh ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप सारं स्वागत आहे. आज आहे चौथा दिवस ना हो गणपतीचा, तिसरा चौथा तिसरा
तीस चौथा चौथा हां चौथा.
हा ठीक, काय का ना आपल्या घरी गणपती आपल्याच माहित नाही म्हणायला. आज गौरी आहेत, गौरी आगमनाची तयारी आहे. गौरी अशा वर काढून ठेवलेल्या आहेत मी आमच्या. ती काय तिथं
नाही ते मी ठेवलेले.
अहो त्याच्यातच ठेवलेले आहेत. ते आलाय कसं दोन किलो तीन किलो करतोय. आणि हे सगळं गौरीचं सामान आणून ठेवलंय आमचं. तर मी मला ह्या आडण्याला साड्या वगैरे घालायच्यात आता, साड्या वगैरे घालायच्या आता आणि मला बी साडी घालायची आहे कारण की काम होतं जास्त म्हणून. ते बघ किती बोललो होतं त्याला गप म्हणा. तर आता मला करायची आहे साड्या घालायची तयारी, तुम्ही असंच कंटिन्यू करा. आणि आमचा कॅमेरामॅन चाललाय बाजारात बाजार आणायला. किती कोकलतोय ते बघ ना. चला मी साड्या घालायला घेते, गौरीला साड्या घालते. आमच्या हो गेलेत बाजार आणायला, सामान आणायला. आणि गोकुळ बघतोय इथं टी व्ही गाणे लावतोय टी व्हीवरती. आता आजकाल माझे जरा व्हिडिओ कमी यायला लागलेत कारण की करणारे मी एकटीच आहे, माझ्या घरात मदतीला कोणच नाही आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ काढायला मला भेटत नाही आहे. त्यापर्यंत हाय त्या व्हिडिओला सपोर्ट करा आणि व्हिडिओ बघत जा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत
बघू शकतात वाजलेले दोन आणि मम्मी इथं बनवते रांगोळी. हा मम्मी, गौऱ्या कधी आणायच्या?
आता इकडून नाही कर ना.
कधी आणायच्या? हा
गौरी आणायचा मुहूर्त आहे सकाळी सूर्योदयापासून रात्री आठ वाजेपर्यंत, पण तीन ते साडेचार भद्रकाल असल्यामुळे तीन ते साडेचार च्या मुहूर्त टायमिंगमध्ये आणायचे.
नाही आणायच्या.
मग आपण दोनच्या अगोदर नाही तर मग साडेचारच्या नंतर.
साडेचारच्या नंतर मी चार वाजता ट्युशन नाही जाणार मग. ओके
करू जा, करू काम करू लागा जरा, मी एकटीच आहे करू करायला.
म्हणून तर ट्युशन नाही जाणार.
त्याला शांत बसव.
मला ट्युशनला पाठवलं म्हणून एवढा हायपर.
Hello guys, hello guys, like करो, शेअर करो, फॉलो करो.
इथे काय नाही ना आता बघा, आता बघा काय आलं.
काय नाही इकडं. आणि आपल्या गोकुल शेटला यायचंय व्लॉग मध्ये, पण काही येतच नाही आपला गोकुल शेट.
लाईक करा, शेअर करा, फॉलो करा आणि कमेंट करा.
<laughs> बस बस
बाकी काहीच नाही. बघा, बघू शकता गणपती बसवलाय.
ब्रूम डेकोरेशन कट कसं वाटलं कमेंटमध्ये सांगा.
इथे एक लाईट चमकत आहे. तुम्हाला एक लाईट दाखवतो इकडे. हे बघा, इथे एक लाईट जोडलेली आहे.
डायरेक्ट फोकस.
छान असले तर लाईट छान असले तर लाईक करा.
काय म्हणताय?
लाईट छान असली तर लाईक करा.
असं का असं का करतोय तू? घुमतो इकडे तिकडं.
मग काय करू?
ते बघा, बघतच नाही काय माझ्याकडे, लाज वाटते का?
वरती लाईट लावल्यामुळे इथे चमकत आहे.
आता आमचे रांगोळी वगैरे झाली काढून आणि तुम्ही काय बघताय माझ्याकडे? हे आमची हाव बघतात कशी, तसं काय बघताय?
उडत फटाफटा उडत.
ओरख फटाफटा. आणि गोकुळ लगेच पोच देऊन बसत असतो आमचा. <laughs> व्हिडिओ चालू केला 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 लगेच पोच देतो आमचा गोकुळ. आणि तुम्हाला काय आळस आलाय बाई? कामधंदे करू लागा जरा, करू लागा कामधंदे.
चला काम करायला.
पोराला हंड्रेड आणल्या तर आमच्या गुंजनला ड्रेस आणलाय. आणि तर आता साडी वगैरे घालते, गौरी आतमध्ये घ्यायची. आता मी हे का गौरीला साड्या वगैरे घातल्या, तर चकमक चकमक वगैरे थोडं वेळ लाईट लावते. हे तसं थांब, छान आहे. हे बघा गौरीला साड्या वगैरे घातल्यात मी मस्तपैकी अशा पद्धतीने छानपैकी. आता गौरी आतमध्ये घ्यायच्या आणि नैवेद्य नैवेद्य वगैरे बनवायचे मला, अजून जेवण वगैरे बनवायचे. सॉरी, भाजी भाकरीचा नैवेद्य बनवायचा आहे. भाजी भाकरी, बाजरीच्या भाकरी आणि भाजी. सामान आणून ठेवले बघा सगळं सगळं किराणा सामान आणून ठेवले. गौरीला माझ्या गौरी काढून ठेवल्यात मी, इकडे गौरी काढून ठेवल्यात. आता साडी वगैरे घालते. सूरज जा बाजरीचं पीठ घेऊन ये. आणि आमचे गोकुळ शेठ जसं की तुम्ही बघता रोज मदत करायला येतो मला गोकुळ, खरंच खूप चांगला आहे आमचा गोकुळ. आणि चला असंच कंटिन्यू करा, कुठेही जाऊ नका. थोड्या वेळाने भेटूया. असं गौरी आतमध्ये घेताना तुम्हाला व्हिडिओ बघायलाच भेटेल.
लवकर खराब होणार नाही.
तर चला, तर मी आत्ता साडी वगैरे घातलेली आहे आणि आता डोकं इचरायचं आहे. डोकं इचरायचं, फायनल लुक होईल माझा तयार, रेडी. काही सुद्धा मेकअप शेकअप नाही, खाली लिपस्टिक आणि पावडर लावली आहे आणि काजळ लावले. आणि आमची गुंजन मी मेकअप शेकअप केला आहे गुंजननी बी माझ्या. तर चला असंच कंटिन्यू करा. डोकं इचरते मग मी तुम्हाला. कंगवा कुठे आहे रे? कंगवा भेटत नाही मला. अशा वर हात केल्यावर कसं व्हायचं? कंगवा नाही, कंगवा मला धर.
तुझं काय झालं?
माझी साडी, ही अशी साडी घातली. कसं हलवतोय? अरे काय कंगवा दे मला शोधून.
मॉडर्न ना ना ना.
परी परी वापिस नाही अंदर तुला म्हणतो.
अगं त्याची सास नाही, त्याची आई आहे.
सासू आहे त्यांची.
हा आहे.
एवढं
एवढं काय माझं
आणि अविनाशची आई आहे ना.
अहो मला माहिती आहे त्याला यायचं नाही म्हणून त्यांची सासू पण आहे आतमध्ये.
सासू आली मला माहिती नाही, मला अविनाशच्या आईला तू म्हणते
जमलं
नाही तर तुला दोन गोळ्या चालले.
काय गोळ्या चालू
एक साईडला
जर इथं उभी राहा ना कडेला. आव्वा तू लावू काय लावू?
या टाळ्या वाजवा, ए, धरे घंटी वाजव, धर. गणपती बसलाय मध्ये.
टाळी वाजवा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती सुख करता दुःख हरता.
मोरया. मोरया. हो बाई.
उकळला साईडला उभा राहिला.
काय तो गोकुल थोडा बाजूला सरा.
गाडी
साईडला साईडला थांबायचं.
गणपती बाप्पा लक्ष्मी माता की चला लक्ष्मी म्हणा ना, कोणत्या लक्ष्मी आल्या?
मोरया. जय. लक्ष्मी आल्या.
कशाच्या पावलाने? आम्ही म्हणणार का लक्ष्मी आल्या?
कशाच्या पावलाने?
धनधान्याच्या पावलाने. धनधान्याच्या सा- पावलांनी लक्ष्मी आल्या.
कशाच्या पावलाने?
लेकरा बाळाच्या पावलाने
लक्ष्मी आल्या.
कशाच्या पावलाने?
गुराढोराच्या पावलाने
लक्ष्मी आल्या. अहो लय लांब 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 करायला लागला तुम्ही. लक्ष्मी आल्या.
यानं केलं उद्घाटन इकडं.
कशाच्या पावलाने?
लेकरा बाळाच्या पावलाने लक्ष्मी आल्या.
अरे थांब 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 थांब, यानं सगळं उलट केलं सूरज ना कॅमेरामॅन.
गृह प्रवेश केला बाई.
डायरेक्ट
पोराच्या गोळ्या चालू लागतात.
यांना चांगल्या गोळ्या सुचते.
लक्ष्मी आल्या.
तर मित्रांनो इथं बघू शकतात.
तर आता आमच्या गौरीचं आगमन झालेलं आहे आणि आता माझी निवदाची तयारी चालू आहे. इथं भेंडी कापली, ही भेंडी कापली, राडा तर आहे तर ही राड्याला इग्नोर करा, राड्याकडे लक्ष देऊ नका. आणि गवार केली आहे आणि मेथीची भाजी केली आहे, कारण मेथी एवढीच आहे कारण मेथी भरपूर महाग आहे त्याच्यामुळे थोडीशीच केली आहे. निवदापुरती बस झाली. आता मी बनवते नैवेद्य, बाजरीच्या भाकरीचा नैवेद्य आणि भाज्या सगळ्या प्रकारच्या थोड्या थोड्या सगळ्या. चला तर मग आता
आणि आपल्याला जेवायला
ए सूरज,
आपल्याला भाजी भाकरी भाजी
बघतोय
दिसत नाही मला.
उरलेलं
उरलेलं नाही मग गवारची शे ते वा शेवग्याची शेंग आणि भाकरी करायच्या खायच्या.
काय
हा
मी मावशी कशी जेवू
मा मावशीचे खिचडी भात खायला जा कालचा, नाही साधा सकाळचा खिचडी भात खायला जा. होय गोकुळ, मावशीचा खिचडी भात खायला जा. चला आता मग बनवते मी पटापट सगळं. मला तर असा कंटाळा आलेला, थकून गेले. करू लागायला माणूस खरंच कोणतरी पाहिजे. एखादा दोघं जण जोडीदार असल्यावर कसं सगळे कामं होते. एकटीला सगळं आ एकटीला सगळं करायचं म्हणल्यावर जाम थकल्यासारखं होतं.
मी आहे की करू लागतो.
तरी पण एनर्जी आहे माझ्या, सकाळपासून काही खाल्लेलं नाहीये, दोन टायमाचा चहा पिले फक्त. आता नैवेद्य दाखवायचा आणि उपवास सोडायचा. आणि आता अजून आमचं चालू आहे तिकडं ठेवायचं. तर कुठेही जाऊ नका आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला लागा विसरू नका आणि कमेंट करून नक्की सांगा माझा व्हिडिओ कसा असतो ती. तर तिकडे चालू आहे आमचं बघा.
हे बघू शकता आता महालक्ष्मी बसवलेले आहेत आज.
इथं पायऱ्या लावायच्या आता.
तर आता फायनली आमचं सगळं डेकोरेशन झालेलं आहे, फराळाचं वगैरे मांडून झालेलं आहे. आणि आमच्या आहो बघा एवढं सणसूद आहे घरात आणि बरमुड्यावर टी शर्ट टी शर्टवर मी काय मग काय उड्या मारत होते का?
सकाळपासून काम करतोय
मी तुमच्यापेक्षा तुमच्या तुमच्या कामापेक्षा मला हार्ड काम होतं.
तुझ्या कामात मला एवढं डेकोरेशन वगैरे.
एवढी रांगोळी वगैरे काढली, जेवण वगैरे बनवलं, तुम्हाला मदत केली. तर बघा तुम्हाला दाखवते आमचं हे बघा किती सुंदर असं हे बघा छानसं सगळं सुंदर डेकोरेशन आहे बघा सगळं.
कॅमेरा फिरवली
आणि हे आमच्या गौरी नक्कीच आवडल्या कमेंट करून सांगा कशा वाटल्या तुम्हाला साड्या वगैरे कशा वाटतात. सगळं डेकोरेशन बघा छानपैकी आम्ही असं केलं आहे. कुणाकोणाच्या घरी असतात गौरी नक्की कमेंट करून सांगा. आणि भाकरीचा भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवलेला. आता आम्ही जेवायला घेणार आहे. तुम्ही तसं काय बघताय
त्याचं नीट काढ ना जरा सगळं.
सगळं?
सटा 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 फिरवती.
नेहमी काढतो
अहो असंच फिरवत असेल.
तसं असं फिरवत हल्लू एकदम.
हे बघा, पूर्ण दाखवलंय मी, सकाळीच काढलाय पूर्ण ह्याचा व्हिडिओ मी. मस्त वाटतंय.
हे तर सकाळी नव्हतं केलं.
आहे पुढचं चित्त.
छत नाही हे.
चला आता जेवण करून घेऊ. झोप आली आमच्या होनला, आ हो करायला लागले तर अकरा वाजले रात्रीचे. पूर्ण झालंय, आरती वगैरे झाली, आरतीला सगळेजण आलेले.
अरे मेन कॉक बंद केलाय बघ.
चला आता आपण जेवण घेऊया. तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, भेटूया थोड्या वेळाने.